shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात अमावास्या तिथीला खूप महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावास्या तिथी देखील विशेष मानली जाते. यंदा वर्षातील पहिली शनी अमावास्या शनिवारी म्हणजेच 29 मार्चला येत आहे. यावेळी सूर्यग्रहण अमावास्या तिथीला होत असून हा दिवस शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावास्येला शनी अमावास्या किंवा शनैश्चरी अमावास्या म्हणतात. ही शनैश्चरी अमावास्या ही 2025 सालची पहिली अमावास्या आहे. या तिथीला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती, धैयाचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणानुसार फाल्गुन महिन्यात येणाऱ्या शनी अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदेव आणि महादेवांची पूजा करून शनी अमावास्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञाच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच शनी अमावास्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ इत्यादी शनीशी संबंधित वस्तू दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अमावास्या तिथीला आपल्या पितरांसोबत माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. आणि म्हणून शनी अमावास्येच्या दिवशी तुम्हाला दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडापिडा आहे, नजरबाधा, करणीबाधा, दोष तर दूर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन 3 पिढ्याचा पितृदोषसुद्धा संपणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम शनी देवाय नमः लिहायला विसरू नका. हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीत कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात.
तसेच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अनेक प्रकारची समस्या ह्या निर्माण होत असतात. जसं ते अचानक आजारी पडतात, हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या येत असतात. आणि जर तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या उद्भवत असतील तर आवर्जून तुम्हाला हा दही भाताचा उपाय जो आहे तो शनी अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला शनी अमावास्येच्या दिवशी रात्री सगळी आपली काम आटपून झाल्यानंतर, स्वयंपाकघर आवरून झाल्यानंतर झोपायच्या अगोदर करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवायचा आहे. हा भात शिजवताना आपल्याला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मीठ किंवा तेल हे टाकायचं नाही आहे. आता हा भात शिजून झाल्यानंतर आपल्याला त्याला एका प्लेटमध्ये काढायचं की अगदी तुम्ही पुठ्ठ्यावर काढला किंवा द्रोणमध्ये काढला तरीही चालणार आहे. भात थंड झाला की त्यावर आपल्याला 2 ते 3 चमचे दह्याचे टाकायचे, त्याचबरोबर थोडेसे काळे तीळसुद्धा टाकायचे. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याचप्रमाणे तुम्हाला हा दही भात जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तसेच थोडंसं हळद आणि कुंकूसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा दही भात आपल्याला तिकडनं उचलायचा आणि आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला आपल्याला हा भात जो आहे तो नेऊन ठेवायचा आहे. तसेच त्या भाताजवळ आपल्याला एक ग्लासभर पाणीसुद्धा ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला दक्षिण दिशेलाच तोंड करून बसायचं आहे. आपल्या पितरांचं स्मरण करायचं. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव म्हणा, नाही माहिती असेल तर 21 वेळा तुम्हाला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्याला त्यांना बोलायचं आहे. आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमायाचनाही करून घ्यायची आहे. तसेच आपल्याकडनं कधीही कोणत्याही प्रकारच्या चुका होणार नाही, त्यांचं आपल्याला कायम स्मरण राहील अशा रीतीने आपल्याला त्यांना बोलायचं आहे. तसेच आपल्या प्रत्येक घरातल्या सदस्यांना सुद्धा दक्षिण दिशेला नमस्कार करून आपल्या पितरांचं स्मरण करायला लावायचं आहे. आता हे दहीभात आपल्याला तिकडनं उचलायचं आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे दहीभात जे आहे ते फिरवून घ्यायचं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला हा दहीभात जो आहे तो उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा दहीभात जो आहे तो आपल्या घरामध्ये जे बाथरूम असतं त्या बाथरूममध्ये आपल्याला नेऊन ठेवायचं आहे. पण आता एकदा तुम्ही हे दहीभात बाथरूममध्ये ठेवलं की त्यानंतर पुन्हा ते तुम्हाला बाथरूम वापरता येणार नाही. आता बरीच लोकं हा प्रश्न विचारतात की आमच्या घरामध्ये एकच बाथरूम आहे, मग आम्ही काय करायचं? मग काय करा, तुम्ही ते दही भात ठेवा आणि त्यावर तुम्हाला एक बालदी जी आहे ती उलटी करून ठेवून द्यायची आहे. अशा रीतीने तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. संपूर्ण रात्रभर हा दहीभात आपल्याला बाथरूममध्येच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्या घरातले इतर सदस्य उठायच्या अगोदर सकाळी लवकर आपल्याला उठायचं आहे आणि हा दहीभात तसेच आपण जो दक्षिण दिशेला एक ग्लासभर पाणी ठेवलं होतं ते दोन्ही वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घराच्या बाहेर यायचं. जे ग्लासमधलं पाणी आहे ते आपल्याला घराच्या बाहेर टाकून द्यायचं आहे.
तसेच हा जो दही भात आहे तो आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक, गाय, कुत्रा कोणतंही जनावर येऊन तो भात जो आहे तो खाऊन घेईल. किंवा तुम्ही हा दही भात बाहेर घेऊन जात असतील तर तुम्हाला वाटेत कुठे कुत्रा भेटला, गाय भेटली तर त्यांच्यापुढे तुम्हाला हा दही भात जो आहे तो ठेवायचा आहे. तसेच हा उपाय करताना तुम्हाला आवर्जून एक गोष्टीची काळजीही घ्यायची आहे की हा उपाय करताना तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही आहे. तसेच तुम्ही एकदा हा दहीभात ठेवला की तुम्हाला मागे वळून पाहायचं सुद्धा नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं आणि त्यानंतरच तुम्हाला स्नानही करायचे. हा उपाय करताना आपल्याला आंघोळ न करताच हा उपाय जो आहे तो करायचा आणि उपाय करून आल्यानंतर आपल्याला स्नानही करायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो शनी अमावास्येच्या दिवशी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या 3 पिढ्याचा पितृदोष तर संपणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.